नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नीती अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आणि आता आपण काय करतोय, <clears throat> जो तुमचा करंट अफेअर विषय आहे, संयुक्त गट ब क पूर्व मुख्य परीक्षा आणि इतर राज्यसेवा पूर्व परीक्षा वगैरे असेल, यासाठी संपूर्ण राजकीय घडामोडी आपण बघतोय. ज्यामध्ये एका पार्टमध्ये तर ह्या सर्व घडामोडी शक्य नाही आहे, पण ज्या हाय व्होल्टेज न्यूज आहेत ज्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो अशा प्रकारच्या न्यूज आपण बघतोय. बघा, यावर्षी ग्रुप बीला ज्या प्रकारे करंट अफेअर विचारलंय, तर एखाद्या वेळेस असं होतंय की त्या पद्धतीनं विचारलं जातंय, मात्र हा विषय पूर्ण स्किप करून चालत नाही किंवा तुम्ही असा विचारही करू शकत नाही, चालूच असतं. मेन्सच्या पेपरमध्ये सेम राहतं. आता राज्यसेवेला जे करंट अफेअर आलं तर ऑब्वियस आहे ते सर्व शिकवण्यापैकी होतं किंवा तुम्ही जे शिकले, जे पुस्तक वाचले त्यापैकी होतं. एखाद्या परीक्षेत असं कमी जास्त होऊ शकतं. ठीक आहे, तत्पूर्वी सांगतोय की राज्यसेवा पूर्व परीक्षा 25 तसेच आता ही 4 मेची जी एक्झाम आहे आणि त्यानंतर तुमच्या नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या सगळ्या परीक्षा, यासाठी आपण बॅच लॉन्च केली आहे, संपूर्ण chalu ghadamodi बॅच 4 मे आणि नोव्हेंबर 25. ही बॅच जी असेल ही बॅच याचं <clears throat> daily lecture update होतील. ठीक आहे, पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच नाही, उद्यापासून लेक्चर डेली येणं सुरुवात होईल. ठीक आहे, तर या बॅचसाठी एनरोलमेंट चालू आहे. यासाठी नीती अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि तिथं तुम्हाला ही बॅच परचेस करता येईल. ठीक आहे, चला आता आपण काय करतोय, या वर्षाच्या संपूर्ण राजकीय chalu ghadamodi काय शिकतोय, लक्ष द्या. ठीक आहे, एक मिनिट फक्त. येस, हेडिंग द्या, राजकीय घडामोडी. आणि एक लक्षात घ्यायचं, या बॅचमध्ये असेल किंवा तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी किती करंट अफेअर वाचायचा या प्रश्नाचे उत्तर आधी देतो. काय अलीकडे जसा पॅटर्न दिसून येतोय, तुम्हाला काय करावं लागेल, कमीत कमी 1.5 वर्षाचं करंट अफेअर वाचावं लागेल. म्हणजे या वर्षी जेव्हा जे तुम्ही एक्झाम देणार आहात नोव्हेंबरमध्ये सुद्धा, तर तुम्हाला मागच्या वर्षीच्या न्यूज कव्हर अप करणं आहेच, इम्पॉर्टंट आहे. आणि या बॅचमध्ये आपण काय करणार आहे, ही जी बॅच तुम्हाला सांगितलंय या बॅचमध्ये आपण तुमचा जानेवारी 2024 ते ठीक आहे एक्झामपर्यंत म्हणजे मेच्या एक्झामपर्यंत सर्व अपडेट असेल आणि नोव्हेंबरमध्ये असेल तर नोव्हेंबरच्या एक्झामपर्यंतचं सगळं तुम्हाला इथं डिटेलमध्ये शिकवलेलं असेल. ठीक आहे, चला आता सर्वात पहिले शिकतोय आपण राजकीय घडामोडीमध्ये, ती म्हणजे 18वी लोकसभा. ठीक आहे, हेडिंग द्या, माझ्यासोबत लिहा, फक्त शांततेने शिकून घ्या, पाठच होईल. आपण काय बघतोय, आपण बघतोय 18व्या लोकसभेच्या निवडणुका. ठीक आहे, ह्या निवडणुका काय इम्पॉर्टंट आहेत याचं कारण समजून घ्या.
ठीक आहे, जेव्हा जेव्हा एखाद्या वर्षात निवडणुका होत असतात त्यावर नियमितपणे प्रश्न विचारण्याचा आपल्या इथं प्रघात आहे. सो त्यावर हा प्रश्न येऊ शकतो. चला तर आपण काय बघतोय, आपण बघतोय या वर्षात झालेल्या निवडणुका. एक सर्वात पहिले 18वी आवृत्ती होती. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या संपूर्ण इंडियामध्ये जर तुम्ही बघितलंय तर इंडियामध्ये दिसतात 7 टप्प्यांमध्ये. किती? 7 टप्पे. आणि जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका तुम्हाला दिसतात पहिल्या 5 टप्प्यांमध्ये. म्हणजे जे 7 टप्पे झाले ना, त्या 7 टप्प्यांपैकी पहिल्या 5 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये दिसतात. आणखी इथे सांगतोय महाराष्ट्राच्या संदर्भात जो या निवडणुकीचा पहिला टप्पा होता, ठीक आहे, पहिला टप्पा इथं सर्वाधिक जागांसाठी निवडणुका झाल्या, सर्वाधिक जागांसाठी निवडणुका. ओके. आणि जो 5वा टप्पा होता म्हणजे महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा, इथं काय दिसतंय तुम्हाला, सर्वात कमी जागांसाठी निवडणुका दिसतात. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. झालाय का पाठ? होतोय ना पाठ? बघा, संपूर्ण भारतात 7 टप्प्यांमध्ये झाल्या, महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये झाल्या. महाराष्ट्रातला पहिला टप्पा हा भारतात संपूर्ण जास्तीत जास्त मतदारसंघासाठी झाल्या आणि 5व्या टप्प्यामध्ये सर्वात कमी झाल्या. लक्षात ठेवायचं, 3 स्टेट असे आहेत की ज्या 3 स्टेटमध्ये तुम्हाला, ठीक आहे, ज्याला आपण काय म्हणतोय, त्याला म्हणतोय पब, पब PUB, या राज्यांमध्ये तुम्हाला असं दिसेल की 7ही टप्प्यामध्ये निवडणुका झालेल्या दिसतील. म्हणजे काही राज्य असे आहेत की जिथं तुम्हाला 7ही टप्प्यामध्ये निवडणुका दिसतील. पब, पब म्हणजे काय? पश्चिम बंगाल, पब म्हणजे पश्चिम बंगाल, यू म्हणजे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश, ठीक आहे, आणि त्यानंतर बी म्हणजे बंगाल. चला एक एक मुद्दा अभ्यासतोय आपण. सर्वात पहिले 18व्या लोकसभेच्या निवडणुका इंडिया 7 टप्प्यांमध्ये झाला, महाराष्ट्रात 5. महाराष्ट्रातला पहिला तो भारतात सर्वाधिक लोकसभेच्या निवडणुका झाल्या म्हणजे जागांसाठी, आणि 5व्यामध्ये सर्वात कमीसाठी. 7ही टप्प्यात निवडणुका झालेले राज्य जे आहेत ते आहे तुम्हाला दिसतंय पश्चिम बंगाल, UP आणि बिहार. कळालं? <clears throat> आता महत्वाचा मुद्दा हा आहे की या ठिकाणी, क्लिअर, या ठिकाणी हा ज्या निवडणुका झाल्या याचा निकाल कधी आला, तर लक्षात ठेवायचा निकाल आला 4 जूनला. कधी? 4 जून <clears throat> 4 जून 2000 त्या ठिकाणी 24 ला. ठीक आहे, कधी निकाल येतोय? निकाल येतोय त्या ठिकाणी 4 जूनला. आणि एक सर्वात इम्पॉर्टंट न्यूज म्हणजे की इथं ह्या ज्या निवडणुका झाल्या 7 टप्प्यांमध्ये याचा कालावधी किती होता, तर याचा कालावधी 44 दिवस. किती? 44 दिवस. मग कसं लक्षात ठेवायचं, कालावधी 44 दिवस आणि निवडणुका निकाल 4 जूनला. ठीक आहे, 4 जूनला निकाल आणि 44 दिवसा कालावधी. पहिल्या लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या ना त्या 4 महिने झाल्या होत्या. 4 महिने, ऑक्टोबर 51 पासून तर फेब्रुवारी 52 पर्यंत, 1952 पर्यंत तुम्हाला निवडणुका दिसतात. म्हणजे पहिल्या निवडणुकीचा कालावधी जर सोडला तर तुम्हाला सर्वाधिक काळ चाललेल्या ह्या निवडणुका दिसतात. याला थोडंसं ठीक आहे व्यवस्थित पद्धतीने लिहून घ्या. क्लिअर. आता एक महत्वाचा मुद्दा सांगतो इथे की मग या निवडणुका झाल्या तर ह्या किती जागांसाठी झाल्या, तर ह्या झाल्या 543 जागांसाठी. किती? 543. ठीक आहे, लक्षात ठेवायचं 543 जागांसाठी निवडणुका झाल्या आणि <clears throat> ह्या ज्या निवडणुका होत आहेत, ठीक आहे, 543 जागांसाठी झाल्या. एक एक मुद्दा व्यवस्थित समजून घ्या. सर्वात पहिले शिकतोय आपण 18व्या लोकसभेच्या निवडणुका. भारतामध्ये 7 टप्प्यांमध्ये, महाराष्ट्रात 5 टप्प्यांमध्ये. सर्वात मोठा टप्पा पहिला, सर्वात लहान पाचवा. निकाल 4 जूनला, कालावधी 44 दिवस. पहिली निवडणूक वगळता ही सर्वात मोठी निवडणूक होती. 543 जागांसाठी ह्या निवडणुका झाल्या. आणखी एक लक्षात ठेवायचं, या निवडणुकीसोबत काही राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. ठीक आहे, काही जे राज्य आहे या राज्यांच्या याच्यासोबत काय झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. म्हणजे या राज्याच्या विधानसभा निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका ह्या सोबत सोबत झाल्या. तर याचा कोड काय करायचा, याचा कोड करायचा आसो. काय करायचा? आसो. काय करायचा? आसो असा कोड करायचा. म्हणजे आंध्र, आंध्र, त्यानंतर अरुणाचल प्रदेश, अरुणाचल, त्यानंतर सिक्कीम, सिक्कीम आणि एक दिसतंय ते म्हणजे ओडिशा. ओके, तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की लोकसभेसोबत कोणत्या राज्याच्या निवडणुका झाल्या, तर सांगायचं आसो. ठीक आहे, म्हणजे आंध्र प्रदेश, अरुणाचल, सिक्कीम आणि ओडिशा या राज्याच्या निवडणुका झालेल्या दिसतात. ठीक आहे, इथे काय होते, इथं दोन मोठ्या पार्टीज होत्या. ठीक आहे, एक पहिली NDA national democratic alliance आणि एक होती इंडिया नावाची. ठीक आहे, एक होती इंडिया. इंडिया म्हणजे काँग्रेस. ठीक आहे, इंडिया म्हणजे काय, काँग्रेस आणि प्लस इतर पक्ष, त्याचे सहकारी पक्ष. आणि NDA म्हणजे काय, BJP आणि त्याचे सहकारी पक्ष. येतंय लक्षात? चला एक एक मुद्द्याकडे येऊ. पाठच झालं पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं कमीत कमी न्यूज, कमी न्यूज बघू पण पाठांतर करू. 18व्या लोकसभेच्या निवडणुका अलीकडे पार पडल्या. त्यानंतर निकाल आला 5 जून 2024ला. लक्षात ठेवायचं, निकालानंतर जो विजयी आहे, विजयी कोण झालं, विजयी झाले ते म्हणजे NDA. पुढे बघूच कोणाला किती जागा मिळाल्या, NDA. आणि या NDAचा शपथविधी कधी झाला लक्षात ठेवायचं. मोदीजींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, यांचा शपथविधी झाला 5 दिवसाने. मग 5 दिवसानं कधी असेल, 9 जूनला, 9 जून 2024ला. कळालं? 18व्या लोकसभेच्या निवडणुका 543 जागांसाठी झाल्या. NDA ही विजयी आघाडी झाली. त्यानंतर शपथविधी 9 जूनला झाला, निकाल 4 जूनला, 44 दिवस चालली. इंडियामध्ये 7 टप्पे, महाराष्ट्रामध्ये 5 टप्पे. 7ही टप्प्यात निवडणुका झालेले राज्य 3 आहेत, पश्चिम बंगाल, UP आणि बंगाल, सॉरी पश्चिम बंगाल, UP आणि बिहार, सॉरी बिहार.
बिहार. ठीक आहे. त्यानंतर पहिला सर्वाधिक मोठा टप्पा, सर्वात लहान पाचवा. ठीक आहे, दोन हे होत्या, एक होती ती म्हणजे इंडिया नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स आणि त्यानंतर होतं इंडिया. इंडिया म्हणजे Indian National Development Inclusive Alliance. ठीक आहे, अशा प्रकारे काय दिसतंय, अशा प्रकारे ही तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. आता पुढे बघू या ठिकाणी. <clears throat> ठीक आहे, या ठिकाणी जर वोटिंग तुम्हाला विचारलं, वोटिंग पर्सेंटेज, तर लक्षात ठेवायचं या ठिकाणी वोटिंग होतंय. जर इंडियामध्ये वोटिंग म्हटलं तर इंडियामध्ये अप्रॉक्स मध्ये सांगतोय बरं मी, ठीक आहे, इंडियामध्ये अप्रॉक्स होतंय 65%. ठीक आहे, आणि महाराष्ट्रामध्ये अप्रॉक्स किती होतंय तर ते होतं 61%. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला विचारलं जाईल किती महिला निवडून आल्या. ठीक आहे, एकूण वुमेन जे कॅन्डिडेट किती निवडून आल्या, तर यावेळेस तुम्हाला ज्या महिला उमेदवार निवडून आलेल्या दिसतात, ठीक आहे, ह्या कमी दिसतात. मागच्या वेळेस किती होत्या, मागच्या वेळेस तुम्हाला असं दिसेल की तिथे 78 महिला होत्या. ठीक आहे, आणि आता तुम्हाला 74 महिला दिसतात. किती? 74. लक्षात ठेवायचं, यापूर्वी म्हणजे 14/19ची जी निवडणूक झाली होती त्यावेळेस 78 होत्या. कळालं? आणि या 74 पैकी मंत्री किती झाल्या, तर मंत्री सांगायच्या 6. किती झाल्या? 6. क्लिअर? बघा एक एक मुद्दा बघतोय, स्क्रीनशॉट करून घ्या. पुढे जाऊया. जर तुम्हाला विचारलं सर्वात तरुण मंत्री कोण आहे, इथं प्रश्न विचारला जाईल की सर्वात तरुण मंत्री कोण, म्हणजे तरुण आमदार खासदार कोण झालं, तरुण खासदार, त्याचं नाव सांगायचं पुष्पेंद्र सरोज. काय नाव आहे? पुष्पेंद्र सरोज. आणि कोणत्या पक्षाचे आहे? समाजवादी पार्टी, सपा. ऑब्वियस आहे, सपामध्ये असतील तर कुठले आहेत? ते आहेत युपीचे, युपी. ठीक आहे, आले लक्षात? पुष्पेंद्र सरोज. त्याच्यानंतर सर्वात वयोवृद्ध जर म्हटलं, वयोवृद्ध खासदार कोण आहे, तर वयोवृद्ध खासदार आहेत ते म्हणजे टी बालू. कोण? टी बालू, आणि केरलाचे आहेत. हाच वाद झाला होता काय की <clears throat> प्रोटेम स्पीकर यांना बनवायचं होतं, पण बीजेपीने यांना बनवलं नाही. सो त्यामुळे काँग्रेसनं आक्षेप घेतला होता की तुम्ही काय केलं, जो ज्येष्ठता क्रम आहे तो डावलला होता, असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे, आलं लक्षात? आता बघूया आपण सर्वाधिक नोटा पर्याय कुठं वापरला, तर लक्षात ठेवायचं सर्वाधिक नोटा पर्याय हा वापरला गेला तो म्हणजे इंदोर मतदारसंघ, इंदोर मतदारसंघ. आणि लक्षात ठेवायचं या ठिकाणी नोटा मत हे किती होते? 2 लाख प्लस होते. आणि भारतात फर्स्ट टाइम असं झालं की एखाद्या मतदारसंघामध्ये 2 लाख प्लस नोटा वापरल्या झाल्या. ठीक आहे, आणि सर्वाधिक, ठीक आहे, पुढचा मुद्दा आहे की सर्वाधिक मताने कोण विजयी आहे? सर्वाधिक मताधिक्याने विजयी ठीक आहे, तर ते इंदोर मतदारसंघातच आहे. तुम्ही विचार करा की 2 लाख नोटा मिळून सुद्धा सर्वाधिक मतांनी तेच निवडून आले, ज्यांचं नाव आहे शंकर लालवानी. शंकर लालवानी बीजेपीचे आहेत. ओके, आणि त्यानंतर एकमेव असे व्यक्ती आहेत, ठीक आहे, एकमेव बिनविरोध व्यक्ती, बिनविरोध, ते आहे सुरत मतदारसंघातून, ज्यांचं नाव आहे मुकेश दलाल. बघा बीजेपीचे जे आहेत मुकेश दलाल, हे काय झाले माहिती आहे का, हे या ठिकाणी बिनविरोध निवडून आले. किती मोठी गोष्ट आहे की लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये एखादा व्यक्ती काय होतोय, बिनविरोध निवडून येतोय. क्लिअर इथपर्यंत? आता आपण बघू कोणाला किती जागा मिळाल्या. ठीक आहे, इथं काय बघू, इथं बघू निकाल, रिझल्ट काय आला, रिझल्ट. ठीक आहे, सर्वात जास्त जागा मिळाल्या बीजेपीला, ठीक आहे, पण मागच्या वेळेसपेक्षा कमी झाल्या. त्यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस, ठीक आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसला 2 नंबर जागा मिळाल्या. त्यानंतर समाजवादी पार्टी जी आहे सपा, सपाला 3 नंबरच्या जागा मिळाल्या. बघा बीजेपीला ज्या जागा मिळतात 240, म्हणजे कोणालाही पूर्ण बहुमत मिळालं नाही, कारण की पूर्ण बहुमतासाठी काय पाहिजे असते, निम्म्यापेक्षा एक जागा जास्त, म्हणजे 273 पाहिजे, पण यांना 240. इंडियन नॅशनल काँग्रेसला 99 जागा मिळाल्या, ठीक आहे, आणि त्यानंतर सपाला ज्या जागा मिळाल्या ह्या 37 जागा मिळाल्या. आलं लक्षात? सर्वाधिक बोलबाला यावेळेस होता तो सपाचा होता. आता कंडिशन अशी झाली माहितीये का की <clears throat> इथे पहिल्यांदा असं झालं, म्हणजे पहिल्यांदा म्हटल्यापेक्षा आपण असं म्हणू की 16वी जी लोकसभा होती यापूर्वीची, ठीक आहे, आणि 17वी जी लोकसभा होती, LS म्हणजे लोकसभा, याला काय नव्हता, याला विरोधी पक्ष नेता नव्हता. काय नव्हता, विरोधी पक्ष नेता नव्हता. आता विरोधी पक्ष नेता नसण्याचं काय कारण होतं माहितीये का, विरोधी पक्ष बनण्यासाठी एकूण जागेपैकी, बघा विरोधी पक्ष कसा बनत असतो की तो 2 नंबरचा पक्ष असला पाहिजे, म्हणजे निवडून आला एक आणि 2 नंबरचा असला पाहिजे, आणि त्याला कमीत कमी 10% जागा मिळाल्या पाहिजे. म्हणून लक्षात ठेवायचं, विरोधी पक्ष तोच बनतो जो सेकंड लार्जेस्ट पार्टी असते, सेकंड लार्जेस्ट पार्टी, ओके, आणि त्याच्यासोबत त्याला मिनिमम 10% काय मिळाले पाहिजे, जागा. पण लक्षात ठेवायचं यापूर्वी काँग्रेसला जागा नव्हत्या, मग एवढ्या 10% जागा नसल्यामुळे कोण्याच पक्षाला विरोधी पक्ष नव्हता. पण आता असं झालं की 18व्या लोकसभेमध्ये जो विरोधी पक्ष नेते झाले ते झाले राहुलजी गांधी, राहुल गांधी, ठीक आहे. का बरं, कारण की त्यांना 99 जागा मिळाल्या, ठीक आहे, 99 जागा, म्हणून ते काय बनले, विरोधी पक्ष नेते. ओके, आणि एक लक्षात ठेवायचं, यांच्या फॅमिलीमधले हे तिसरे विरोधी पक्ष नेते आहेत, ठीक आहे. कोण कोण मी सांगतोय, याच्यापूर्वी जे होते त्या इंदिराजी होत्या, इंदिराजी, त्यानंतर राजीवजी होते, ठीक आहे. आणि त्यानंतर आता आहे ते म्हणजे राहुल गांधी. ओके, सो अशा प्रकारे हे तिसरे तुम्हाला व्यक्ती दिसते, म्हणजे एकाच कुटुंबातले तिसरे विरोधी पक्षनेते यावेळेस आढळून तुम्हाला येतात. कळाले का? समजलंय? सो एकाच ठिकाणी आपण हे लिंक करतोय. ठीक आहे, कळालं? चला पुढे जाऊया. कोणाला किती जागा मिळाल्या हे समजलं का? ओके, हा. आता एक लक्षात ठेवायचं, या निवडणुकीमध्ये, ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये काय होते, 6 राष्ट्रीय पक्ष होते, 6 नॅशनल पार्टी होत्या, 6 नॅशनल पार्टीज. लक्षात ठेवायचं, करंट अफेअर ना फार शांततेने शिकून घ्यावं लागतं, म्हणजे असं वाचणं किंवा पाठ करणं असं नसतं. तुम्हाला जर न्यूज कळाल्या तर मग फार चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या प्रश्नाशी डील करू शकता. आता कोण कोण होतं नॅशनल पार्टी? एक आहे BJP, number 2 Indian National Congress, त्यानंतर आहे BSP, त्यानंतर आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी MCP ज्याला म्हणतोय आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिसतंय आप, आणि एक आहे ती नॅशनल पीपल्स पार्टी NPP. ठीक आहे. बघा BJP आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कोण दिसेल, काँग्रेस दिसेल, BSP दिसेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी दिसेल, आप दिसेल आणि NPP. ह्या 6 पार्टीज होत्या. ओके, एक एक मुद्दा शिकतोय, चला एकदा रिकॉल करू. या वर्षी 18व्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये NDA आणि इंडिया या दोघांनी लढवली. त्यानंतर 7 टप्प्यात झाल्या, 7ही टप्प्यात निवडणुका असणारे 3 राज्य पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहार. महाराष्ट्रात 5 टप्पे, त्यातला पहिला सर्वाधिक जागांचा, सर्वात कमी 5वा पूर्ण भारतातच. निकाल 4 जूनला, 44 दिवसच काय झाले, निवडणुका झाल्या. पहिल्या लोकसभे जे 4 महिने चालले होते त्यानंतर सर्वात मोठा कालावधी हा तुम्हाला दिसतोय. 543 जागा NDA जिंकलंय आणि शपथविधी झाला 9 जूनला, म्हणजे इथून 5 दिवसानंतर. निकालानंतर किती दिवसानंतर, 5 दिवसानंतर. क्लिअर. त्यानंतर वुमेन 74, मागच्या वेळेसपेक्षा 4 जागा कमी झाल्या. मंत्री महिला, महिला मंत्री जर म्हटलं तुम्ही, ठीक आहे, तर त्या किती दिसतात, 6 दिसतात. ठीक आहे. विधानसभेच्या 4 राज्यांच्या निवडणुका लोकसभेसोबत झाल्या. आसो, आसो म्हणजे आंध्र, अरुणाचल, सिक्कीम आणि ओडिशा. वोटिंग इंडियामध्ये झालंय 65% आणि महाराष्ट्रात 61. हे काय सांगतोय मी, अप्रॉक्स मध्ये सांगतोय. पुढे बघूया. त्यानंतर सर्वात जे जर म्हटलं नोटा, तर इंदोरमध्ये तिथल्याच व्यक्तीनं सर्वाधिक मताधिक्याने निवडून आले शंकर लालवानी. एकमेव बिनविरोध आहे मुकेश दलाल. ठीक आहे, हे आहेत, यांचा मतदारसंघ आहे सुरत. कोणता आहे, सुरत मतदारसंघ. ठीक आहे. त्यानंतर 6 राष्ट्रीय पक्ष होते, कोणकोणते होते हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> result आले आणि अशा प्रकारे हे रँकिंग आली. आणि 16व्या 17व्या लोकसभेचे जे विरोधी पक्ष नव्हते आता 18वीला झाले ते राहुल गांधी, कारण की 99 जागा मिळाल्या आणि इंदिराजी राजीवजी नंतर ते तिसरे गांधी कुटुंबातले व्यक्ती आहेत. इथपर्यंत क्लिअर झालं का? ठीक आहे एकदम. आणि एक पुष्पेंद्र सरोज सर्वाधिक आणि वयोवृद्ध जर खासदार म्हटलं तर टी बालू. आता एक लक्षात ठेवायचं, इथं आणखी एक मुद्दा सांगतोय. <clears throat> ठीक आहे, एक मुद्दा सांगतो इथे. तो मुद्दा असा आहे की एक मिनिट, ठीक आहे, पुष्पेंद्र सरोज सांगितलं, त्याच्यानंतर टी बालू सांगितले, हे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती होते. ठीक आहे. आणि एक नाव तुम्हाला सांगतोय ज्यांचं नाव आहे प्रियांका जारकीहोळी. प्रियांका जारकीहोळी यांचं वैशिष्ट्य असे आहे की ह्या पहिल्या महिला आहेत ज्या ओपन मतदारसंघातून निवडून आल्या, ओपन मधून निवडून येणाऱ्या प्रथम महिला अशी यांची तुम्हाला काय दिसेल, ख्याती दिसेल. पण कुठून बघा, लक्ष द्या, प्रियंका जारकीहोळी ह्या पहिल्या महिला आहे ज्या स्वातंत्र्यानंतर कर्नाटकमधून ओपन जागेवरून निवडून आल्या. नाही तर आतापर्यंत कर्नाटकमध्ये काय व्हायचं माहिती आहे का, कर्नाटकमध्ये आतापर्यंत फक्त आणि फक्त आरक्षित जागा SC ST मधूनच महिला निवडून यायच्या. ओके, आणि यावेळेस मतदार जे होते हे किती मतदार होते, 96 कोटी मतदार होते. 96 कोटी म्हणजे बघा युरोपच्या लोकसंख्येपेक्षा जास्त सुद्धा आपल्या इथे काय होते मतदार. ठीक आहे, कळालं इथपर्यंत? क्लिअर झाले का हे ऍस्पेक्ट क्लिअर झाले? ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता हे झालं याच्या संदर्भात निवडणूक. स्क्रीनशॉट करून घ्या, परत एकदा दाखवतोय, याचा स्क्रीनशॉट करा. ठीक आहे, याचा त्यानंतर याचा स्क्रीनशॉट करून घ्या. चला आता पुढे जाऊया. आता पुढे आपण शिकतोय ते म्हणजे शपथविधीबद्दल. ठीक आहे, शपथविधी लक्षात ठेवायचं. शपथविधीचं वैशिष्ट्य असं आहे की हा शपथविधी झाला तो म्हणजे 5 जूनला, सॉरी 9 जूनला, 9 जून 5 दिवसानं, 9 जून 2024 ला. त्यानंतर यावेळी नरेंद्रभाई मोदी आहेत, नरेंद्र मोदी यांनी काय केली, ठीक आहे, थर्ड टाइम शपथ घेतली. किती, तिसऱ्यांदा शपथ. आणि एक लक्षात ठेवायचं, तिसऱ्यांदा शपथ घेणारे, ठीक आहे, हे दुसरे व्यक्ती आहेत, कारण की यापूर्वी पहिले व्यक्ती होते नेहरूजी, यांनी सलग 3 वेळा शपथ घेतली होती. कधी, 1952, 1957 आणि 1962, 3 वेळा. आणि मोदीजींनी आता घेतली. ठीक आहे, मोदीजींनी कधी कधी घेतली लक्षात घ्या, 2014, ठीक आहे, त्यानंतर 2019 आणि 2024. सो अशा प्रकारे 3 वेळा शपथ घेतली आहे. लक्षात ठेवायचं, मोदीजींना 14 जो आकडा आहे ना हा फारच लकी नंबर दिसतोय. का, त्याचं कारण समजून घ्या. बघा लक्ष द्या, सर्वात पहिले 2001 ते 2014 या ठिकाणी गुजरातचे ते काय झाले, CM झाले. लक्षात ठेवायचे, गुजरातचे ते म्हणजे गुजरात राज्याचे ते 14वे CM होते. कितवे? 14वे CM. बघा 14 पर्यंत होते, 14वे CM. त्याच्यानंतर तुम्हाला असं दिसेल 2014 पासून तर आजपर्यंत, ठीक आहे, आजपर्यंत ते तुम्हाला काय दिसतात, इंडियाचे PM दिसतात. ओके, आणि भारताचे सुद्धा ते पहिल्यांदा 14 मध्ये जेव्हा झाले ना ते 14वे PM झाले. कळालं? अशा प्रकारे त्यांचं वैशिष्ट्य दिसतं. 14वे CM आणि 14वेच भारताचे PM तुम्हाला या ठिकाणी मोदीजी दिसतात. सलग 3 वेळा शपथ घेणारे ते दुसरी भारतीय पंतप्रधान त्या ठिकाणी ठरलेले तुम्हाला दिसतात. ओके, त्यांच्यासोबत जे आहेत हे 72 लोकांनी शपथ घेतली, 72 मंत्र्यांनी काय घेतली, शपथ घेतली. ओके, तुम्हाला आधी सांगितलं या 72 पैकी महिला किती आहेत, 6 महिला मंत्री, 6 महिला मंत्री, म्हणजे यावेळेस महिला मंत्र्यांची संख्या जरा कमी तुम्हाला दिसते. ओके, आणि यापैकी जर म्हटलं 6 पैकी तर तुम्हाला महाराष्ट्रातले जे आहेत हे 7 मंत्री दिसतात. महाराष्ट्रातले 7 मंत्री दिसतात. गडकरीजी असतील, पियुष गोयलजी असतील, मुरलीधरांना मोहोळ असतील, रक्षा खडसे मॅडम असतील. सो अशा प्रकारे तुम्हाला काय दिसतात या ठिकाणी 7 मंत्री हे तुम्हाला आढळून येतात. ठीक आहे, कळालं का, समजलं? तर हे झालं यांच्या संदर्भात, शपथविधीच्या संदर्भात. बघा सर्वात पहिले निवडणुका बघितल्या, त्याच्यानंतर आपण बघितला की शपथविधी कसा झाला यावर. हे आहेत काही फॅक्ट ज्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकते, स्क्रीनशॉट करून. ठीक आहे, आता पुढची न्यूज बघतोय, <clears throat> ती न्यूज आहे म्हणजे सर्वोच्च न्यायालय जे आहे. ओके, काय मुद्दा आहे सर्वोच्च न्यायालयाचा. ठीक आहे, आपल्या सर्वोच्च न्यायालयाला किती वर्ष पूर्ण झाले? सर्वोच्च न्यायालय @75 years, म्हणजे आपलं सर्वोच्च न्यायालय जे आहे किती वर्षाचं झालं, हे झालं 75 वर्षाचं. लक्षात ठेवायचं की आपल्या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना जी आहे, ठीक आहे, हे तुम्हाला याच्याबद्दल तरतुदी जर विचारलं कुठे आहेत तर तरतुदी सांगायचं संविधानाचा जो भाग 5 आहे, ठीक आहे, भाग 5 मध्ये तुम्हाला 124 ते 147 हे जे आर्टिकल आहे या दरम्यान तुम्हाला तरतुदी दिसतात. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाची जर स्थापना विचारली कधीची आहे तर स्थापना सांगायची 28 जानेवारी 1950, संविधान लागू झाल्यानंतर 2 दिवसानंतर. ठीक आहे, जर याचं मुख्यालय विचारलं सर्वोच्च न्यायालयाचं तर मुख्यालय सुरुवातीला प्रिन्सली चेंबरमध्ये होतं, संसदेच्या बिल्डिंगमध्ये. आता तुम्हाला कुठं दिसतंय, दिल्लीमध्ये.
ठीक आहे. <coughs> त्याच्यानंतर याचं जर ब्रीद वाक्य विचारलं, ब्रीद वाक्य, तर ब्रीद वाक्य आहे यतो धर्मस्ततो, यतो धर्मस्ततो जय, म्हणजे जिथं धर्म आहे तिथं विजय निश्चित आहे. यतो धर्मस्तितो जय. लक्षात ठेवायचं. यावर्षी काय झालं माहितीये का? यावर्षी सर्वोच्च न्यायालयाचा फ्लॅग आला. ठीक आहे, फ्लॅग, झेंडा. हा फ्लॅग कसा आहे? सर्वात पहिले याच्यावर निळा कलर आहे, निळा रंग. त्या निळ्या रंगावर सुप्रीम कोर्टची इमारत आहे. त्यानंतर त्याच्यावर संविधान आहे, संविधान, ओके. आणि त्यावर तुम्हाला एक ब्रीद वाक्य दिसतो, यतो धर्मस्ततो जय, धर्मस्ततो जय. क्लिअर? बघा, सर्वोच्च न्यायालयाला 75 वर्ष पूर्ण झाले. स्थापना 28 जानेवारी 50, मुख्यालय दिल्ली. यतो धर्मस्ततो जय.